आता आपण भाकरी, चटणी, पापड आणि आपण आता केलेला हा सुका जवळा खाणार आहोत. कशी वाटली माझी रेसिपी खरोखर सांगा आणि मला कमेंट करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आता मी जेवायला ही आपली खोबऱ्याची चटणी, ही मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे याची पण. आणि आपले हे उडदाचे पापड. हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत सुकी सुकट, तिचं आज कांद्यावर टाकून करणार आहे. सुकी सुकट म्हणजे आपली जाडी सुकट. जाडी सुकट म्हणजे करंदी बोलतात त्याला, आंबटकर सुकट पण बोलतात. गेल्या वेळेस मी व्हिडिओ बनवली तेव्हा मी जाडी सुकट बोलली, कारण काही लोकांना समजेल नाही समजेल म्हणून मी जाडी सुकट बोलली. पण एका ताईने मला आवर्जून बोलल्या की याला आंबटकर सुकट बोलतात. त्या ताईंची कमेंट वाचून खूप छान वाटलं की असंच आपले व्हिडिओ बघतात आणि आपल्याला कमेंट करतात, त्यासाठी खूप छान छान वाटलं आणि त्या ताईंसाठी धन्यवाद. आता ही आपण जी सुकट घेतली ती मी थोडीशी तव्यावर भाजली आणि 5 मिनटं पाण्यात ठेवली आणि त्यानंतर मी स्वच्छ धुवून तिला घेतलेली. तर त्यासाठी मी 2 मोठे कांदे, मिरची घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेला आहे. त्यात थोडंसं कोकम पण आपल्याला टाकायचं आणि आपल्याला कैरी भेटली असती तर अति उत्तम झालं असतं. आपल्याला कैरी नाही भेटली, सोडून द्या. आणि ऑप्शन आहे, कोथिंबीर असली तर घ्या, नसली तरी चालेल. इथे मी एक भांडं ठेवलं आहे आपलं, त्याच्यावरती तेल ओतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण आपला कांदा टाकून घेऊया. आता कांदा आपण त्याच्यावरती मी मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरची थोडीशी 2च कापून टाकला, थोडंसं तिखटपणा येण्यासाठी. मसाला तर आपण टाकणारच आहोत, पण थोडीशी वेगळी चव येते हिरव्या मिरचीने, म्हणून मी हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपण हा कांदा आहे तो व्यवस्थित तांबूस कलर येईपर्यंत परतून घेऊया. आपला कांद्याचा थोडा तांबूस कलर येत आहे, त्यासाठी त्याच्यावरती लवकर शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. थोडंसं आधी नावाला टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा आपला लवकर शिजेल. बारीक गॅसवरतीच करायचं. आणि याच्यात आता आपण टॅमॅटो टाकून घेऊया. आपण मीठ टाकलं, याच्यात टॅमॅटो टाकला. आता याला व्यवस्थित बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आणि छानपैकी शिजवून द्यायचं ह्याला. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे पटकन आपला कांदा शिजून जाईल. तर याच्या आता झाकण ठेवलं आहे, व्यवस्थित तेल पण सुटलेलं आहे आपल्या याला. झाकण ठेव, 2 ते 3 मिनिट आपण याची अशीच हे करूया. मध्ये मध्ये येऊन आपण एक दोनदा हलवून बघूया त्याला. आपल्या कांद्याला व्यवस्थित कलर आलेला आहे छानपैकी. टॅमॅटोही आपला शिजलेला आहे याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये लाल तिखट जो आपला साठवणीतला किंवा आपण जो वर्षासाठी वापरण्यासाठी जो मसाला करतो तो मसाला मी टाकून घेते 1 चमचा. मिरच्या टाकलेल्या आहेत आपण, जर थोडं सांभाळून तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं करा, टाका तुम्ही. मी 1 चमचा टाकला आहे, छोटा आहे माझा चमचा. आणि थोडीशी नावाला हळद, आपल्या मसाल्यामध्ये हळद असते तरी मी वरून थोडीशी हळद टाकते. आणि याला परत एकदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. हे 2 कोकम घेतलेत मी, बारीक असे हाताने तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा बारीक असला ना का पटकन शिजतो. त्याच्यावर आपण तांदळाची भाकरी करणार आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर जवळा, पापड, चटणी असेल तर चटणी. तुम्हाला चटणीची रेसिपी दाखवायची राहिली माझी, आपण चटणीची रेसिपी पण बघूया. काय व्हिडिओ करते मी, पण ते नेटचा प्रॉब्लेम होतो, पटकन नेट संपतो कधी कधी. व्हिडिओ काल तर व्हिडिओ केली मी 90 मला 85% आली, नेट संपला पूर्णपणे. मग ते रात्री कधी 12:20 नंतर कधी नेट चालू झाला परत, तेव्हा ती माझी रेसिपी आपल्या चॅनलवर आली परत. हा सगळा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे कधी कधी रेसिपी करूनसुद्धा मला टाकता येत नाही. त्यामुळे मला थोडंसं <laughs> माफ करा, कारण रेसिपी आपल्या नाही पडत व्यवस्थित कधी कधी. गावाला आणि पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम, सगळंच प्रॉब्लेमच असतं गावाला. काल तर पाऊस पडला थोडासा नावाला, वारा, लाईट नाही. 6 वाजता लाईट गेली, ती रात्री 10:30 10:45 लाईट आली. परत नेट संपला आपला, व्हिडिओ टाकली ती आणि ती व्हिडिओ आपली 12च्या नंतर आली. बघितली असेल तुम्ही ती व्हिडिओ. आता याला मी परतून घेते थोडा वेळ. आपला कांदा व्यवस्थित शिजला, टॅमॅटोही शिजला आपला, दिसत नाही बघा कसं कलरही छान आलेला आहे आपला. त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकलं होतं ना आधी, म्हणून अजून थोडंसं मीठ टाकायचं, कारण सुकी मच्छी थोडीशी खारटच असते, त्यामुळे आपण थोडंसं सांभाळून मीठ टाकूया. म्हणजे आपली ही स्वच्छ धुवून ठेवलेली करंदी ती त्याच्यात आपण टाकून घेऊया. त्याच्यात आपण करंदी परतून घेऊया. करंदी टाकले आपण, करंदी परतून त्याच्यावर परत आपण झाकण ठेवूया. मसाला, कांदा सगळं आपलं मिक्स व्हायला पाहिजे. हे बघा, आपली सुकट झालेली आहे. मस्त की कलर आलेला आहे आपल्या सुकटीला. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर ऑप्शन आहे, कोथिंबीर जर असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. पण गावाला काही खा, मजा येते खायला. तुम्हाला पण अशीच मजा येईल. थोडंसं आपल्याला जर मीठ कमी वाटलं तर आपण मीठ टाकून घेऊया. बरोबर मीठ आपलं झालेलं आहे. आवडली का तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.